आता अशी एक मोठी चर्चा आहे की संतोष बैलमारेने तुम्हाला ऑफर दिलेली आहे, असं त्यांनी पण ते नाकारलंय. चर्चा आहे की मला जिल्हा परिषद तुम्ही मदत करा, ग्रामपंचायत सरपंच तुमचा तुम्ही जो ठरवाल तो तुमचा होऊ द्या, मी तुम्हाला ग्रामपंचायत सोडतो. हे खरं आहे का? काही सगळ्या अफवा आहेत, चर्चा आहेत, काय आहे? तुम्हाला ऑफर दिलेलं आहे, तुमच्यासारख्या माणसाला ऑफर दिलं म्हणजे काय आहे?
नाही, खरं आहे. खरं आहे अमरराजे, हे खरं आहे, बरोबर आहे.
हा वाद मिटण्याच्या कुठली शक्यता नाही, बरोबर का मिटू शकतो?
आता मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी आजोबा आहे. आजोबाचं खरं प्रेम नातूवर असतो, पण तो नातूच तसा वागत नाही. अरे त्याला इतकी मदत करून शनी मला तर माझ्या कंपनीत त्यांनी नोटीस पाठवली, माझ्या बिल्डिंगला नोटीस पाठवली, मी किती जाण आहे त्याला. आता
आता तुमच्या गावातले तुमचेच नातेवाईक ज्या राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे आहेत ते राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत. सुरेश पाटील यांनी पण दावा केलेला आहे आणि तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे. पण त्यांनी तुमच्या गावातले सरपंच संतोष बैलमारे यांनी सुद्धा पक्षाकडे मागणी केलेली आहे, दावा केलेला आहे, ते इच्छुक आहेत. आणि त्यांनी काल परवा आपल्याकडे जी मुलाखत दिली आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी, मला जिल्हा परिषदमध्ये का जायचं आहे, मला इथला विकास करायचा आहे, मी आता ग्रामपंचायत चांगलं काम करतोय आणि गाव माझ्यासोबत राहील, शिवाय गावातल्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे अर्थात म्हणजे विरोधक म्हणजे ते ग्रामपंचायतचे त्याला विरोधक म्हणू किंवा काय म्हणा ते म्हणा, म्हणजे तुमच्याकडे बोलताना त्यांनी सांगितलं की बाबा मी त्यांच्याही घरी जाईल, त्यांनाही हात जोडेल, ते आमच्या आजोबाच आहेत, ज्येष्ठ आहेत, आमच्या गावातला विषय आहे तो, ते भावकीतला विषय आहे, फार मोठा काय वाद होणार नाही, लोक सगळे माझ्यासोबत राहतील आणि मला सपोर्ट करतील. त्यांनी त्यांची जिल्हा परिषद जाण्याची इच्छा मनीषा प्रकट केली आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट करा. मी म्हटल्याप्रमाणे सरपंच शब्द पाळत नाहीत, गावात राजकारण करत नाही असं म्हणायचं मला. <laughs> मला दुसरं असं म्हणायचं आहे की राष्ट्रवादीने उद्या काळात त्यांना संधी मिळाली, इच्छुक आहेत ते संतोष बैलमारे, त्यांना पक्षाने तिकीट दिलं तर तुम्ही मदत करण्याची कुठली शक्यता नाहीये, उलट तुम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर काम करा. हे खरं आहे. त्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे त्यांनी? मग ते शांतपणे सांगतोय मी विकास करतो, हे करतो, ते करतो, सगळ्यांना सामावून घेतो, अगदी तुमचं देखील कौतुक त्यांनी केलेलं आहे. मग हे सगळं खोटं आहे, त्याचा हा मुखवटा आहे का?
बघा,
म्हणजे खायचे दात वेगळे, बोलायचे दात वेगळे, पोटात एक ओटात एक, असं काय आहे का? दिसतं वेगळं चित्र म्हणून बोललो.
काय? पण बैलमार त्याच्या पाठीमागे असेल हा इतिहास आहे. बैलमार त्याच्या पाठीमागे चीट लागली जाते काय हे दाखवून दिले मी. त्याची चोरीचा प्रकार आमच्या गावात सावरोलीचं झालेला नाही, वार्ड नंबर 4 मध्ये झालेला आहे, बाकी 3 वार्डमध्ये झालेलं नाही. शूटिंगला काय
पण त्याची चौकशी व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
चौकशी व्हायला पाहिजे जसं आम्ही आता अर्ज केलेले.
आता तुमच्या गावातले तुमचेच नातेवाईक ज्या राष्ट्रवादी पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष बैलमारे आहेत ते राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत. सुरेश पाटील यांनी पण दावा केलेला आहे आणि तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
पण त्यांनी तुमच्या गावातले सरपंच संतोष बैलमारे यांनी सुद्धा पक्षाकडे मागणी केलेली आहे, दावा केलेला आहे, ते इच्छुक आहेत आणि त्यांनी काल परवा आपल्याकडे जी मुलाखत दिली आहे त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी, मला जिल्हा परिषदमध्ये काय जायचं आहे, मला इथला विकास करायचा आहे, मी आता ग्रामपंचायत चांगलं काम करतोय आणि गाव माझ्या सोबत राहील, शिवाय गावातल्या ज्या काही गोष्टी आहेत म्हणजे अर्थात म्हणजे विरोधक म्हणजे ते ग्रामपंचायतचे त्याला विरोधक म्हणू किंवा काय म्हणायचे म्हणा, म्हणजे तुमच्याकडे बोलताना त्यांनी सांगितलं की बाबा मी त्यांच्याही घरी जाईल, त्यांनाही हात जोडेल, ते आमच्या आजोबाच आहेत, ज्येष्ठ आहेत, आमच्या गावातला विषय आहे तो, ते भावकीतला विषय आहे, फार मोठा काय वाद होणार नाही, लोक सगळे माझ्यासोबत राहतील आणि मला सपोर्ट करतील. त्यांनी त्यांची जिल्हा परिषद जाण्याची इच्छा मनीषा प्रकट केली आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट करा.
कसं आहे, मी एक पक्षाचा जबाबदार कार्यकर्ता, जिल्हा सल्लागार आहे. प्रत्येक कार्यकर्ता हा कार्यकर्ता होतो, त्याला पाठीमागं पक्षाचा पाठबळ असतो. आता तो समोर बोलला असेल का मी इच्छुक आहे, त्यांच्या पक्षाने काय त्याला ती सांगितलं असेल इच्छुक राहा, तो स्वतः इच्छुक असेल काय, तर त्यांचा तो पक्षाचा त्याचा विचार आहे, तो पक्षाचा विचार आहे. आता त्यांच्या विचारामध्ये त्यांनी उभं राहावं, आमचं काय काय त्यांच्या त्याला विरोध काही नाही, तर मी पक्षाचा माझा असले बोलू. परंतु आता तुम्ही बोलले तो माझा आजोबा आहे, पण जो आम्हाला आजोबा म्हणून तो आता उल्लेख करतो, त्या आजोबा मला बोलल्याप्रमाणे तसं तो वागत नाही. काय त्याची जी वागण्याची पद्धत आहे, त्याची वृत्ती आहे, ती चुकीची वृत्ती आहे. कारण त्याला मागं मी ह्या ग्रामपंचायतीमध्ये 4 वेळा हरवलेले, त्याला मी पराजय त्याला केलेले आहे. आता मागील वेळेला काही गावातले लोक बोलले सरपंच जाऊ दे, त्याला बिनविरोध द्या, तर त्यावेळेला त्याला बिनविरोध दिल्यानंतर तो ग्रामपंचायतीमध्ये तो आला, तो माझ्या मर्जीने ग्रामपंचायत तो कधी दिसला नसता तो तुम्हाला. काय नंतरच्या कालामध्ये थोडे त्यांनी थोडी कामामध्ये आघाडी घेतली, थोडी कॉन्टॅक्टमध्ये एक 15-20 पोरं लावली, तर त्या पर्यटनमध्ये त्यांची जी आघाडी घेतली तशी काय आणि वोटिंग वाढवून घेतली. आता त्याची इच्छा आहे, पण तो माणूस शब्दाला जागत नाही, कारण मी त्याला बिनविरोध दिला. माझी मेजॉरिटी असताना त्याला मी उपसरपंच बनवलं, कारण काही लोकांचा विरोध स्वीकारून त्याला मी उपसरपंच केलं. आणि त्यावेळेला त्याला सांगितलं तुझ्या पक्षाचं काम तू कर, माझ्या पक्षाचं काम मी करतोय. मग ज्यावेळेला त्यांनी उपसरपंच दिले तर पंचायतमध्ये आल्यानंतर त्यांनी आमचं ठरलं होतं त्यावेळेला का तुझ्या कंपनी तुझं काम तू बघ, आमच्या कंपनी आमचं काम मी बघन. पण तशी त्याची वृत्ती नाही. जिथं माझं काम चालू होतं तिथं तो काम मागायला गेला ना, काही ठिकाणी प्रमाण तिथं काम घेतला त्यांनी काय. आणि शिवाय ज्याची माझी ती बिल्डिंग बांधायला घेतली होती मी, त्या बिल्डिंगला सुद्धा ती नोटीस पाठवली. मग त्याला एवढं तिथशी मी पंचायतमध्ये बिनविरोध देऊन उपसरपंच देऊन त्याला कापराला कोपराला कामाला पण मी कामाला लावलं. एक वर्षी तो माझ्या घरी आला, मला बाबा राखेलच्या दुकान दादा तात्या बाबा द्या तुम्ही, तर म्हणलो बाबा ठीक आहे, तो जीआर दाबून ठेवतो. आता राखेलच्या दुकान दिला. एवढी त्याला मी आजोबा म्हणून ती मदत केली, एक नातू म्हणून मला प्रेम आलं का बाबा चला गावाला विरोध करून शिवून दिले. मग तशा प्रकार तो वागत नाही तो. जिथं आपण त्याला आता निवडून दिल्यानंतर मी माझ्या 40 वर्षात मी काम करताना मी सरपंच होतो. मी काम करताना कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरांना हप्ता घेतला नाही.
कुठल्याही कंपनीला मी कधी त्रास द्यायला गेलो, ही काम चालू आहे, एनओसी का एकदा एनओसी दिल्यानंतर, परमिशन दिल्यानंतर मी कुठल्याही कंपनीत परत गेलो नाही. का तिथं त्यांनी पैसे टाकलेत, रोजगार आपले लोक कामाला घेतले, त्यांनी काम करून चार पैसे त्यांनी कमवून जावं. मी माझ्या 40 वर्षा कार्यक्रमामध्ये 30 वर्ष सरपंच पंचायत माझी होती, माझ्या ताब्यात होती. परत सरपंच उपसरपंच माझा मुलगा होता, म्हणजे 35 वर्ष मुली 5 वर्ष माझा मुलगा सरपंच होता. आदिवासी सरपंच माझी आदिवासी सरपंच माझ्या मॅनेजरली होती. मी 35 वर्ष ही पंचायत म्हणजे एक हाती मी ताब्यात ठेवली होती. परंतु आता त्याच्या ताब्यात दिल्यानंतर त्या कंपनीत काय चालले, हप्ते काय मागाचे प्रकार चालू आहे, काय केशी पण झाल्यात खंडणीच्या, अशा मला ऐकायला भेटलेत. ते खान साहेब होते त्याला इन्स्पेक्टर. तर ते प्रत्येक ठिकाणी आपण आपला स्वार्थ साधायचा. मी ज्यावेळेला सरपंच झालो त्यावेळेला कोपरान कंपनी हा गावामध्ये आली. त्यावेळेला एक एजंट तिथं होता, जमिनीचा व्यवहार केला, तर खोपलीचा विठलानी नाव पण सांगतो तुम्हाला. तर त्यावेळेला तो एनओसी काम झाल्यानंतर एनओसी कंपनीचा जमिनीची एजन्सी वगैरे झाल्यानंतर तो माझ्याकडे एनओसीसाठी आला. तर त्यावेळेला सांगितलं, बाबा तुझं एनओसी ते पैसे एजन्सीमध्ये कमवले त्यात मी तुला समाधान आहे, तू एनओसीमध्ये माझ्या पाठी लागू नको, कारण मला इथल्या स्थानिक लोकांचा रोजगार मिळवायचा एक संधी आली, मला केमिकल कंपनी चांगली आली, त्या मालकाला मला बोलव, मालकाला माझ्याकडे कंपनी बोलव, तिथे मी येईन किंवा मी त्याच्या हेड ऑफिसला जाईन. त्यावेळेला तो पत्ता घेऊन मी हेड ऑफिसला गेलो. त्या मालकाला भेटून सांगितलं, बाई ते स्थानिक लोक तुमची कंपनी ते स्थानिक लोक घ्यायला पाहिजे, जी काय आमची ग्रामपंचायत तुम्हाला मदत लागेल, त्या एनओसी का परमिशन लागतात ग्रामपंचायतच्या, त्या सर्व आम्हाला तुम्हाला फ्री देईन, त्यातला एकही मोबदला घेत नाही. मी साईबाबाचा भक्त आहे, साईबाबाला मानतो मी, त्याच्यामुळे साईला म्हणून सांगतो एकही पैसा नाही घेता आम्ही ती स्थानिक लोक तिथं आम्ही 125 पोरं परवान लावली. आता 40-40 हजार एका एका मुलाला पगार आहे तिथं. मालकाने बोलल्याप्रमाणे मालक चालला, मला काम दिलं, स्थानिक लोक कामाला घेतले तिथं काय. पण आता जो प्रकार चालू आहे, सरपंच झाला कोण तर तिथं ते कंपनीत कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत त्यांच्याकडे हप्ते घ्यायचे, तिथे रोजगाराला लोक लावायची नाहीत. कॉन्ट्रॅक्ट मी लोक लावताना त्यांच्याकडनं 10-10, 15-15, 20 हजार रुपये घ्यायचे कॉन्ट्रॅक्टमध्ये, आणि तो कॉन्ट्रॅक्ट काही वर्षांनी संपतो. पण तसं माझ्याकडनं कधीच आयुष्यात झालं नाही. लोकांचा मी विचार केला आणि मला एक संधी भेटली काय गावाने मला सरपंच केल्यामुळे अख्ख्या गावाची मी ते माझे उपकार मी त्यावेळेला तिथे फेडून टाकले आणि रोजगार मिळवले. एक एक घरचे 2-2, 3-3 मुलं एवढ्या मोठ्या गावातली ही बेकारी हटवली. तसाच मी टाटा ही भूषणशील ही टाटा कंपनीची पहिली भूषणशील होती. हा व्यवहार सुद्धा आम्ही त्यावेळेला कमी रेटने 1-2 लाख असेल एकरीने आम्ही व्यवहार केलेला. त्यावेळेला सुद्धा आम्ही त्या कंपनीला पूर्ण जमीन झाल्यानंतर त्यांना मी सांगितलं मला काम पाहिजे इथे आणि स्थानिक लोक जे आहेत ते आमचे टोटल ह्या भागातले घ्यायला पाहिजे. तर त्यावेळेला त्या मालका थोडासा माझा थोडा वाद झाला. तर त्यावेळेला तो म्हणतो बैलमारे तुम्ही एनओसी फी बोलताय, पण जिथं जे मॅनेजर होता त्याने आम्ही तुमच्या नावात त्यावेळेला 1.5 कोटी एनओसी लावले 2000 म्हणजे 25, 24, 25 वर्षापूर्वी. तर बोललो साहेब मी साईचा भक्त आहे, मी एकही पैसा नाही घेतलाय, फक्त आमच्या लोकांना त्यावेळेला तुमची अनिल मित्तल मॅनेजर त्यांना सांगितलं, स्थानिक लोक घ्यायला मला घ्या, मला एकही पैशाचे मला देऊ नका, मी तुमच्या पाठीमागे जो काही प्रॉब्लेम येईल त्यावेळेला मी तुमच्या बरोबर येईल. गेटवर कोण आला सावलीचा, मी आमच्या स्थानिक लोक लागले त्याकरता मी तुमच्या बरोबर राहील.
आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे सरपंच शब्द पाळत नाहीत, गावात राजकारण करत असं म्हणायचं मला.
साहजिकच. असं नाही, कारण मी आजोबा आहे, आजोबा नातवावरती काही आरोप करत नाही, नातूच मानतो त्याला. त्याप्रमाणे मी आजोबाच्या प्रेमापोटी मी नातवाला तेवढी मदत केली मी, काय पण त्याच्याबाबत शब्दा जागत नाही, बोलतो एक आणि करतोय. आता सुद्धा सरपंच निवडणार काही लोकांना आश्वासन दिलं, तुला कामाला लावीन, तुला घरकुल बनवीन, तुला जागा देईन घराकरता, बरेच आश्वासन दिले. मी कधी खोटे आश्वासन कोणाला दिलेत नाहीत. काय आणि अनेक कंपनीमध्ये त्या कंपनीला बिचारा त्रास द्यायचा, जिथे एनओसी घेतली असेल, छोटा कुठं काम चालू असेल, एखाद्या कंपनीने एखाद्या सर्वे नंबर काम घेत परमिशन घेतली असेल तर त्या कंपनीमध्ये तो कुठेही काही काम करू शकतो एकदा सर्वे परमिशन घेतल्यानंतर. आता त्याचा प्रकार आहे. ते असे लोक जिल्हा परिषद जाऊन शेनी मग एक त्यांना संधी भेटेल चांगली. आपण या गावामध्ये तिथं स्थानिक आपल्या रोजीरोटीचा पोटाचा विचार करतो, आज ते सुद्धा हे मतदारसंघात गेल्यानंतर सुद्धा त्यांचा हाच स्वभाव येईल. मग त्या स्थानिक लोकांत तिथं आहेत त्यांच्यासुद्धा जे इथं प्रकार होतो तिथं का होऊ नये, तिथं पण होणार. जिथं स्थानिक ज्या कंपनी असतील तर इथं चान्स भेटला, इथं त्याचं वागणं बघितलं, तिथं पण तो वागणं तसं करू शकतो तो.
त्याच्यामुळे हा वाद मिटण्याच्या कुठली शक्यता नाही, बरोबर का मिटू शकतो?
आता मगाशी तुम्हाला बोलल्याप्रमाणे मी आजोबा आहे, आजोबाचं खरं प्रेम नातूवर असतो, तो नातूच तसा वागत नाही. अरे त्याला इतकी मदत करून शेनी मला तो माझ्या कंपनीत ते नोटीस पाठवली, माझ्या बिल्डिंगला नोटीस पाठवली, मी किती जाण आहे त्याला. आता ते शब्द पण माझ्याकडनं येतील चुकीचं, ते पण बरोबर नाही. ते काय जाण नसल्या हा कार्यकर्ता आहे. काय पक्षाने त्यांच्या तिकीट देऊ, आमचा काय हरकत नाही, फक्त पक्ष चांगला आहे. काय तर मी कुठल्याही पक्षाच्या नेत्यावर बोलणार नाही, त्यांच्या त्यांच्या बिचारे ते काम करतात. काय प्रत्येक तिकीट जाऊन शिनी कुठं स्वार्थ साधता येईल, काय कुठं काम भेटेल, तर आता एक त्यांचा तो क्षेत्र वाढेल जिल्हा परिषद मतदारसंघ काम घेण्यासाठी, हे नक्कीच होऊ शकतं. लिहून ठेवा मी जे बोलतो ते.
अच्छा, <laughs> मला दुसरं असं म्हणायचं आहे की राष्ट्रवादीने उद्या काळात त्यांना संधी मिळाली, इच्छुक आहेत ते संतोष बैलमारे, त्यांना पक्षाने तिकीट दिलं तर तुम्ही मदत करण्याची कुठली शक्यता नाहीये, उलट तुम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर काम करा, हे खरं आहे?
कसं आहे, आता मी एका पक्षाचा कार्यकर्ता, जिल्हा सल्लागार आहे, त्याच्यामुळं मी बरीच वर्ष या पक्षामध्ये काम करतो आणि माझ्याकडनं चुकीचं कुठलं काम झालंय खरं मी स्वार्थ केलं नाही, मी कुठल्या कंपनीमध्ये काम घ्यायला गेलो नाही, तो माझा स्वभावच नाही. मी सरपंच होतो, माझ्याकडे मोठा संचय मग कार्यकर्त्यांचा, संचय असताना सुद्धा मी कडक होतो स्वभावाने, पण माझा स्वभाव होता मी कुठल्या कंपनीत काम घ्यायला गेलो नाही. बरं, त्याच्यामुळं आता मी नाव घेत नाही, पण आता कोण उभा राहतील माझ्या पक्षाव्यतिरिक्त, कोण त्यांच्या पक्षात उभे राहतील, साहजिकच मी माझ्या पक्षाचाच काम करीन, कोणी उमेदवार देऊ आम्ही त्याचाच काम करणार, आम्हाला संबंधच येत नाही त्याचं काम करायचा.
आता अशी एक मोठी चर्चा आहे की संतोष बैलमारेने तुम्हाला ऑफर दिलेली आहे, असं त्यांनी पण ते नाकारलंय. चर्चा आहे की मला जिल्हा परिषद तुम्ही मदत करा, ग्रामपंचायत सरपंच तुमचा तुम्ही जो ठरवाल तो तुमचा होऊ द्या, मी तुम्हाला ग्रामपंचायत सोडतो. हे खरं आहे का? काही सगळ्या अफवा आहेत, चर्चा आहेत, काय आहे? तुम्हाला ऑफर दिलेलं आहे, तुमच्यासारख्या माणसाला ऑफर दिलं म्हणजे काय?
नाही, खरंय खरंय अमरराजे, हे खरं बरोबर आहे. आता मी त्यांचं नाव घेत नाही, त्यांचाच एक कर्मचारी ग्रामपंचायतला एक कर्मचारी एकदा माझ्याकडे ऑफर घेऊन आला. तात्या बोलतात मला, तात्या समोरच्या व्यक्तीचं नाव पण घेत नाही मी. तर त्यामुळं मला निरोप आला, तात्या आपण तात्यांना सांगा आपण एकत्र दोघं काम करू. तर मला एकत्र काम करण्याचा अनुभव घेतलेला आहे मी. मला त्यांनी, मी त्याला तिथं पंचायतमध्ये पोचवला तरी मला त्रास द्यायचा प्रयत्न केला त्यांनी. काय तर त्याच्यामुळं मला संबंधच येत नाही. तो वेगळ्या पक्षाचा, मी एक वेगळ्या पक्षाचा. काय त्याच्याबरोबर जायचा विचार करायचा आमचा संभव पण नाही आमचा. आणि गेलो आमचा समजा तरी त्याचा तो स्वभाव आहे, तो स्वभाव जाणार नाही त्याचा.
त्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे त्यांनी? मग ते शांतपणे सांगतोय मी विकास करतो, हे करतो, ते करतो, सगळ्यांना सामावून घेतो, अगदी तुमचं देखील कौतुक त्यांनी केलेलं आहे. मग हे सगळं खोटं आहे, त्यांचा हा मुखवटा आहे का?
बघा,
म्हणजे खायचे जात वेगळे, बोलायचे जात वेगळे, पोटात एक ओटात एक, असं काय आहे का? दिसतं वेगळं चित्र म्हणून बोललो.
काय जसं बोलतो तसं दिसतं तसं नाही, बोलतो तसं करतच नाही. मला शब्द दिला होता ना स्वतः, आमचं ठरलं होतं माझा मुलगा का बाबा तुमच्या कंपनीत तुम्ही काम करता, आमच्या कंपनीत आम्ही काम करू. त्याच्यामुळं आणि तुम्हाला काय सहकार्याला जाते, तुम्हाला विचारल्याशिवाय आम्ही काम करणार कुठल्या प्रकारे मला काम करत नाही. जर मला विचारलं असता तर मी सांगितलं असतं, जशा प्रकारे मी कोपरांना 12वीची आट लागली ते कंपनीनी, पण मी ती आट शिथिल करून तिथं 10वीची 8वीची 5वीची मुलं लागली. हे स्थानिक टाटा कंपनी मोठी कंपनी आहे काय, तर त्या कंपनीमध्ये स्थानिक लोक कसे लागतील, काय त्याचा रोजगार कसा मिटेल, त्यांच्या अटी काही असतील, कंपनी येते अटी घेऊनच येते ती, काय त्यांच्या काय अटी असत्या आपण शिथिल केल्या असत्या. आमचा सहकार्य आहे, तुम्ही आमचा आता मी बरेच दिवस त्या कंपनीचं बघतो, बराच आवाज जातो आतमध्ये तरी आम्ही काही त्रास देत नाहीत. मला बरेच आदिवासी येऊन सांगितले, दादा आम्ही घराच्या त्यांच्या बाजूला आमची जागा आहे, घर आहे, तो रात्रभर तिथं आवाज येतो. पण तरी पण मी त्या लोकांना सांगितलं बाबा कंपनी आली, विकास ते गंगा आले, तर तिच्यामुळं आपला थोडा त्रास तो होणारच.
अच्छा, तुम्हाला तुम्ही राष्ट्रवादीत काम केलेलं आहे मधल्या काळात, आज ते राष्ट्रवादीमध्ये आहे. राष्ट्रवादीला तुम्हाला काय सांगायचं आहे का? आज संधी आहे त्या पक्षाच्या नेतृत्वाला, काय काय सांगायचं आहे का? यांच्या बाबतीत काय सांगायचं आहे का?
आणि कसं काय त्यांच्या पक्षाचा तो तालुका अध्यक्ष आहे, तर त्यांच्या पक्षाने आता तटकरे साहेबांना मी खास मानतो मी, आणि इतका तटकरे साहेबांच्या जवळ गेलो त्याला जिल्हा प्रशासन मी त्यांच्या, कारण साहेब कधी आले बघायला, कधी एकदा गेले तर मला बोलवून घेतलं, गोविंद कुठे तुम्ही, तर आलं मी त्याच्यावर गेलो. आणि तटकरे साहेब एकदम मी त्यांना मानतो. आणि त्यांचा मामाचा गाव आमच्या सावरोली गाव आहे, त्यांच्या आई आमच्या सावरोली गावचे, ते पहिल्यापासून त्यांच्याजवळ मी होतो आणि मला त्यांच्या बरंचसं मानत होते. पण ते मी या पक्षात आल्यानंतर त्यांच्या काही कार्यकर्त्यावर माझं जमलं नाही, <clears throat> तर ते थोडा इतिहास लागेल काय झालं ते. तर त्या कार्यकर्ते माझं जमल्यानंतर तटकरे संबंध चांगलं होतं. त्या कार्यकर्त्यासमोर जी खालची त्यांची ती कार्यकर्ते होती काय तर त्यांचा तो उल्लेख पण करत नाही मी, तर त्यांच्याबरोबर माझं जमलं नाही. त्याच्यामुळं मी शेवटला ते शिवसेना संघटना सोडून राष्ट्रवादी सोडून माझ्या जुन्या घरी म्हणजे मूळ घरी मी आलो शिवसेनेमध्ये. तर त्यावेळेला तटकरे मला फोन केला होता. मला ह्या राष्ट्रवादी लोकांनी ते कर्जत माझी ते जिल्हा परिषद सदस्य होतो त्यावेळेला माझी ज्यावेळेला सीट माझी माझा निकाल माझ्या विरुद्ध गेला त्यावेळेला येथील लोकांनी मला साजगाव देवाला मिटिंग घेऊन शिनी मला पक्षातून काढला या लोकांनी. हे 7-8 महिने मी कुठल्या पक्षात गेलो काय गरज नव्हती. कुठल्या पक्षात कोण पैसे देत नाही आणि मी पक्ष घेत नाही. आम्ही निश्चयाने काम करणार आणि मी चलताना नाही, जिकडे जाईन तिकडे चालणारा कार्यकर्ते दाखवून दिलं मी. शिवसेना सोडून शिनी जिल्हा परिषदला किती मतांनी निवडून आले ते जनतेला दाखवून दिले. ज्यांनी शिवसेना सोडली ते चांगले चांगले नेते, बरेच नाव सांगत नाही मुंबईचे, ते शिवसेना सोडली ते दुसऱ्या पक्षात जाऊन शिनी निवडून येऊ शकत नाही. ते पण मी तो इतिहास घडून दाखवला. काय त्यावेळेला 3,750 मतांनी निवडून आलो. काय तर माझ्यावर लोकांचा प्रेम आहे. मी सर्व जाती धर्माचा बरोबर असतो आणि सर्व जाती धर्माने माझ्या त्या जिल्हा परिषदला मला सगळे मदत केली, त्यामुळे चांगल्या मतांनी निवडून आलो. आता त्यांचा पक्ष कुठला उमेदवार देवो तर त्या पक्षाला एवढं सांगन का तुमचा जो कार्यकर्ता असतो तो लक्ष असू दे ना, ते त्या भागामध्ये काम करत असताना त्याच्याविषयी तो कुठं काम करतो, काय करतो, हप्ते घेतो काय, खंडणी घेतो काय, खंडणीच्या केशी झाल्यात त्यांना प्रत्येक वेळेला त्यांचे नेते काय संबंधित पोलीस स्टेशन असेल तिथं फोन करून शिनी त्याला प्रत्येक वेळेला वाचवायचा प्रयत्न करतात. त्या लोक ह्या लोकांचा हसला वाढलेला आहे. काय माझ्या आयुष्यामध्ये मी कधीही कोणत्या कॉन्ट्रॅक्टरना मी देववरती बसलेत, मी कोणत्या कॉन्ट्रॅक्टरना एकही हप्ता घेतला नाही. बिचारा कोणाला त्रास देऊ नये, कोणी बिचारा इथे काम करून जे जे आयडिया असेल डॉक्युमेंट असेल तिथून काम करतात, 4 पैसे कमवून इथून घेऊन जा. काय वेळेला त्यावेळेला सुद्धा मला मी सरपंच असताना मला न मागता सुद्धा लोक घरी माझे पैसे घेऊन यायचे कॉन्ट्रॅक्टर. आता तुम्ही जे म्हणल्याप्रमाणे गावामध्ये निसटता पराभव झाला मला. काय ते मग सांगितलं, वोट चोरीचा प्रकार आमच्या गावात सावरोलीचं झालेला नाही, वार्ड नंबर 4 मध्ये झालेला आहे, बाकी 3 वार्डमध्ये झालेलं नाही. तिथे सुद्धा 70चा वार्ड होता 7 वर्षापूर्वी, तिथं आता ते पावणे जशी वोटिंग केली ती पण यांच्या काम करणं ड्रायव्हर असतील, लेबर असतील किंवा त्यांचे बाहेरचे कार्यकर्ते, पनवेलवरून काही कार्यकर्ते आहे, पनवेलवरून आणले, काही कल्याणवरून आणले कार्यकर्ते, एका विशिष्ट पक्षाचे कार्यकर्त्यांनी तिथं वोटिंग वाढवली होती. त्यांना माहिती आहे बैल मारत ते आम्हाला समोरची जी व्यक्ती होती ग्रामपंचायतला, आता ते पक्षात कुठलं पद असेल ते मी नाव घेत नाही, मी बैलमारेच बोलतोय, हे सगळं समजा समजा बैलमारेच बोलतोय, हे यात तुम्ही समजून जा. काय पण त्या वेळेला 4 वेळेला मी त्या पंचायतमध्ये त्यांचा पराजय केला. ह्या गावात मला पराजय कोण करू शकत नाही. ह्या जिल्हा परिषदला मी ठरवलं कोण उमेदवार निवडायचा कोण पाडायचा. काय त्यामुळं ही वोटिंग वाढली, त्याच्यामुळं मी या इलेक्शनला मला थोडक्यात 70 मतांनी पराभव झाला माझा. 200-250 वोटिंग वाढल्यामुळे माझा पराभव झाला. गावात मी 75च्या लेणी निवडून आलो. आता तुम्ही कालची बाईट जी ऐकली, वाचली मी, काय
आता त्याच्यावर येतो मी, त्याच्यावर येतो. पण ती जी 4 नंबरला जे नावं वाढलेलं आहे ती चौकशी व्हायला पाहिजे, चौकशी करायला पाहिजे. कारण राज्यामध्ये इथे आंदोलन सुरू होती प्रचंड मोठ्या प्रमाणात. आज देखील राज्यात मुंबईत आंदोलन सुरू आहे ह्या सगळ्या गोष्टी धरून.
कसं आहे माहिती आहे का, जी वोटिंग वाढली, जी मला झल भेटली, चांगल्या प्रकारे ती झल मला भेटलेली काय, तर त्यावर मी आमदार साहेबांना सांगितलं, साहेब ही वोटिंग वाढलेली, ती वोटिंग जेणे म्हणजे कशी वाढली, का वाढली. मी ज्या 2 वेळेला जाऊन तहसीलदार होते, तुमचे ते भोईर असतील, कसबे तिथं असतील, ते अधिकारी तिथे बसलेले, त्यांना मी 2 वेळा सांगितलं, म्हणजे वोटिंग वाढवता तुम्ही. मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वेळेला मी स्वतः तहसीलदार साहेब द्यायला ते तांबोली साहेब होते, त्यांना जाऊन तिथं भेटलो मी. साहेब आमच्या घरात एखादी सून आली तर तिचं आम्ही गावाचं नाव कॅन्सल करून आणा म्हणतात, तेव्हा तिचं नाव नोंदवत आहे. मग तुम्ही जी वोटिंग वाढवली तर ते त्यांच्या गावाचं त्यांचं नाव कॅन्सल केलं ते आम्हाला दाखवा नाही. ते तुम्ही ते वोटिंग वाढवता, तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन तुम्ही ते वोटिंग वाढवता, म्हणजे एखाद्या आमच्या अन्याय होतो, एखाद्या गरीबाला अन्याय होतोय, गरीब म्हणल्यापेक्षा एखाद्या कार्यकर्त्याला अन्याय होतोय. मी आमदार साहेबांना 1-2 वेळा सांगितलंय, आमदार साहेब तुम्ही थोडं लक्ष घाला, कारण ही जी वोटिंग वाढली 250-300 ती प्रत्येक इलेक्शनला ती आपल्याला थोडी जड जाईल. कारण ह्या गावामध्ये 45 वर्ष माझ्या बरोबर आहे, आता त्यांचे वोटिंग वाढल्याबद्दल हा गाव थोडाफार माझ्या पुढेच जाणार आमच्या वोटिंगला. काय
पण त्याची चौकशी व्हायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतंय?
चौकशी व्हायला पाहिजे जसं आम्ही आता अर्ज केलेले. मी आता ते भोईर म्हणून अधिकारी त्यांना मी फोन केला होता का बा ती नावं आता आजपासून ते कार्यक्रम नावं कमी करायचा कार्यक्रम सुरू आहे. आज कुठे मोर्चा आहे सर्व पक्षांचा, तर त्यामुळे ती नावं कमी व्हायला, नाव कमी झाले नाहीत तर आम्हाला शिंदे गटाला नक्कीच तशी वोटिंग कमी होईल.